युवा सेनेच्या वतीनं खासदार विनायक राऊत यांना भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी युवा सेनेची संपूर्ण टीम पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरली आहे. लोकसभा निवडणूक लढवली जाईल, ती केवळ निवडणूक लढवायची नाहीये तर जिंकायचीच आहे, या निर्धारानं ही टीम कामाला लागली आहे. आपला खासदार कसा असावा आणि त्यांना का निवडून दिलं पाहिजे हे लोकांमध्ये जाऊन सांगतही आहेत. ही खरं तर पुण्याई आणि कृपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच असेल. मात्र हॅट्रिक तर करणारच, सर्व शिवसैनिक आघाडीचे सर्व पदाधिकारी हेच खऱ्या अर्थानं विजयाचे शिल्पकार असतील, असं खासदार विनायक राऊत यांनी कुडाळ इथं सांगितलंय.
आवाज कुणाचा? राऊत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? हिंदू सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, विजय असो. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राऊत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमच्या या विभागाचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मंदार शिरसाट जे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत या कुडाळ शहराचे आणि त्यांच्या युवा सेनेची सर्व टीम यांनी पुढे येऊन पुन्हा एकदा माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणूक जी लढवली जाईल ती केवळ लढवायचीच नव्हे तर ती जिंकायचीच ह्या निर्धाराने ते कामाला लागलेले आहेत आणि खूप मोठं एक चांगल्या पद्धतीचं पत्रक ते काढून लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि अभिमानाने सांगतायत की आपला खासदार हा कसा असला पाहिजे आणि तो निवडून देणं किती आवश्यकता आहे. आणि हे सांगण्यासाठी युवासेना जी रस्त्यावर उतरलेली आहे त्याबद्दल मी मंदार शिरसाट आणि त्यांच्या युवासेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो.
भाई, आजच एक पत्रकार परिषद संजय पडते यांनी घेतली, त्याच्यामध्ये म्हणाले खासदार विनायक राऊत हॅट्रिक करणार आहे, कसं पाहताय तुम्ही?
ही खऱ्या अर्थाने पुण्याई आणि कृपा ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचीच असेल, उद्धवजी ठाकरेंचीच असेल. त्यामुळे हॅट्रिक तर करायचीच आहे, ती उद्धवजी ठाकरेंच्या उमेदवाराचा खासदारकी देऊन ते हॅट्रिक करायचे. विनायक राऊत हा नाममात्र असेल. सर्व शिवसैनिक आघाडीचे सर्व पदाधिकारी हेच खऱ्या अर्थाने विजयाचे शिल्पकार असतील.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात, कुठेतरी सेनेमध्ये एक नवं चैतन्य पाहायला मिळते, कसं पाहताय तुम्ही?
नक्कीच विरोधकांची दांडी गोल तर नक्की होणारच आहे, त्यांच्या पोटात गोळा उठलेलाच आहे आणि उद्धव साहेबांनी सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र आता पिंजून काढायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेचं खूप मोठ्या प्रमाणात त्यांना समर्थन मिळते, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
धन्यवाद.